नमस्कार मंडळी, चला तर मग आज एकदम छान अशी घडीची डाळबट्टीचं जेवण आज बनवूयात. खूप चविष्ट असं जेवण तयार होतं. कोणी पाहुणे वगैरे जरी येणार असतील तर तुम्ही अशा प्रकारचं जेवण नक्की बनवा. पाहुणे वाह वाह करतील. खूपच छान अशी चविष्ट ही बट्टी तयार होते. करायला अगदी सोपी आहे, खायला तेवढीच टेस्टी आहे. तुम्ही आवाजावरून तुम्हाला कळलंच असेल बट्टी किती छान कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेली आहे. मस्त असं फोडणीचं वरणसुद्धा बनवतोय. चला तर मग लगेचच सुरुवात करूयात. इथे एक कप भर तुरीची डाळ घेतलेली आहे आणि ही तुरीची डाळ जी आहे ती घरचीच आहे, जात्यावर भरडलेली. त्याचबरोबर एक कप मुगाची डाळ तर अर्धा कप ही मसूर डाळ घेतलेली आहे. याला स्वच्छ धुवून घ्यायचं आणि नंतर कुकरमध्ये शिजवायला टाकायचं आहे. तर इथे मी डाळ स्वच्छ धुवून घेतली, दोन ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. कुकरचं झाकण बंद केलं आणि गॅसवरती ठेवून दिलं. डाळ शिजते तोपर्यंत आपण बट्टीचं पीठ इथे मळून घेणार आहोत. तर इथे मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. जे रेग्युलर आपण चपातीसाठी पीठ वापरतो तेच पीठ इथे मी गव्हाचं घेतलेलं आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे बट्टीचं स्पेशल पीठ असेल तर तुम्ही त्याचीसुद्धा बनवू शकता, पण आपण झटपट इथे आज डाळबट्टी बनवतोय. त्यानंतर यामध्ये एक चमचा भरून ओवा चुरगळून घातलेला आहे हातावरती क्रश करून. त्यानंतर थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. याला आता मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर एकदम कडकडीत असं गरम तेल करायचं आणि त्याचं मोहन यावरती घालायचं. त्यामुळे आपले बट्टी जे आहे ते एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत होणार आहे. तेल टाकल्यावरती सगळं मिक्स करून घ्यायचं. सगळ्या पिठाला तेल लागेल अशा प्रकारे मळायचं आहे. तर जोपर्यंत एकट्टा पीठ होत नाही अशा तोपर्यंत हे पिठाला तेल चोळून घ्यायचं आहे. खूप छान ही बट्टी तयार होते. एकदा या पद्धतीने तुम्ही बनवून बघा, खूपच भन्नाट चवीची होते. कमी साहित्यामध्ये स्पेशल पीठ आणायची सुद्धा गरज नाही. तर आपण घरामध्ये आपल्याकडे रवा असतोच, गव्हाचं पीठ आपण चपाती बनवण्यासाठी वापरतो तेच इथे वापरायचं. त्यानंतर आता पाणी थोडं थोडं पाणी घालून आपला मळून घ्यायचा आहे. जसं पातळ किंवा जास्त घट्ट गोळा मळायचा नाही, जसं चपातीसारखा मळतो तसासुद्धा मळायचा नाही, थोडासा मीडियममध्येच ठेवायचा आहे. आणि पाणी एकटी घालायचं नाही, थोडं थोडी बेताचं पाणी घालूनच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे मी सगळं पीठ जे आहे ते मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ मळून झालेलं आहे. याला अशाच प्रकारे ठेवून द्यायचं आहे दहा मिनिटांसाठी तरी. तोपर्यंत थोडा वेळ अशा प्रकारे जोर देऊन जर मळलं तर छान असं यामध्ये रवा टाकल्यामुळे रवा भिजायला तरी फुगायला तरी आपल्याला दहा मिनटं तरी लागतील. त्यासाठी आपण दहा मिनटासाठी ठेवलं. दहा मिनटानंतर झाकण खोलून बघितलेलं आहे तर एकदम छान असं पीठ आपलं इथे तयार झालेलं आहे. तर त्यानंतर पोळपाटावरती घ्यायचं आणि थोडंसं मळून घ्यायचं. त्यानंतर त्यातला एक एक गोळा काढून आपल्याला एक चपाती लाटून घ्यायची आहे. एकदम चपातीसारखी पातळ लाटायची नाही किंवा भाकरीसारखी जाडसुद्धा ठेवायची नाही, थोडीशी मीडियममध्येच ठेवायची आहे. तर खाली थोडंसं तेल लावून घ्यायचं, पीठसुद्धा वापरायचं नाही इथे, तर तेलामध्येच थोडंसं तेल लावून चिटकंसुद्धा नाही, तर अशा प्रकारे लाटून घ्यायची आहे. आणि करायला खूप सोपी आहे ही बट्टी, खूप झटपट होते. कोणी पाहुणे वगैरे किंवा काही कार्यक्रम वगैरे जर असेल तर तुम्ही अशा प्रकारची डाळ बट्टी नक्की बनवा. त्यानंतर अशा प्रकारे चपाती ती लाटून घेतलेली आहे. आता याला तेल लावून घ्यायचं आहे, जास्तसुद्धा तेल लावायचं नाही, चिटकू नये म्हणून थोडंसं तेल लावायचं आणि पीठसुद्धा भुरभुरून घ्यायचं आहे, जेणेकरून एकमेकांना चिटकून बसणार नाही हे पीठ. त्यानंतर अर्धी घडी घालून घ्यायची, त्यावरती सुद्धा थोडंसं तेल आणि पीठ भुरभुरायचं. तर दुसरीसुद्धा घडी अशा प्रकारे त्यावरती आणायची आहे आणि अशा प्रकारे आता रोल तयार करून घ्यायचा. दोन्ही साईडना थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे दोन्ही भाग नंतर चिटकून बसतील. तेल लावून घेतलं तर अशा प्रकारे गुंडाळून घ्यायचं, म्हणजे रोल करायचा. तर अशा प्रकारे मी रोल करून घेतला आणि आता याला गोल आकार द्यायचा आहे. दोन्ही साईड अशा प्रकारे दुमडून घ्यायचं. त्यानंतर असा उलटा हात करायचा आणि उलट्या हातानेच आपल्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे. तर एक तयार झाला, मी तुम्हाला दुसरासुद्धा बनवून दाखवते. अशाच प्रकारे चपाती लाटून घ्यायची, वाकडी तिकडी आली तरी काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर याला तेल लावून घेतलं, पीठ भुरभुरून घेतलं, एक भाग पुन्हा अशा प्रकारे ठेवून घेतला, थोडंसं तेल लावलं, पीठ भुरभुरलं आणि दुसराही त्यावरती ठेवला आणि रोल तयार करून घेतलेला आहे. तर मी असे सगळे रोल तयार करून घेतलेले आहे आणि असे गोल आकार देऊन आपले सगळे बट्टीचे गोळे तयार झालेले आहेत. किती सोपी पद्धत आहे करायची, एकदम झटपट होते. त्यानंतर अशा प्रकारे सगळे तयार झाले. त्यानंतर एक चाळणी घ्यायची, जर अशा प्रकारची चाळणी असेल तर चाळणी घ्यायची, त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं, एकदम कमी प्रमाणामध्ये लावायचं आहे, सगळीकडे गोळे चिटकून बसू नये म्हणून. त्यानंतर यावरती गोळे ठेवून घ्यायचे. आता मी गॅसवरती एका कढाईमध्ये पाणी ठेवलेलं आहे गरम करायला, ते उकळलेलं आहे, त्यावरती चाळणी ठेवून द्यायची, त्यावरती झाकण ठेवायचं आणि मीडियम मीडियम ते कमी गॅसवरती आपल्याला बट्टी शिजवून घ्यायची आहे. त्यानंतर इथे हिरवी मिरची आणि आल्याचं वाटण तयार करून घेतलं, ते सुद्धा मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. तर त्यानंतर आपण डाळ बघूयात, डाळसुद्धा शिजलेली आहे. आता फोडणीची तयारी करूयात. इथे कढाई ठेवून घेतलेली आहे गॅ गॅसवरती, गरम झाली की यामध्ये तेल टाकून घ्यायचं. इथे मी दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम करायचं आहे. त्यानंतर यामध्ये लगेच मोहरी टाकून घ्यायची आणि जिरे टाकून घ्यायचे. जिरे मोहरी तडतडून वरती आले की यामध्ये आलं, हिरवी मिरची आणि लसणाचं वाटण टाकून घ्यायचं, जेणेकरून कच्चा वास निघून जाईल. अगोदर परतून घ्यायचं आणि नंतर मग आपल्याला यामध्ये थोडंसं परतल्यानंतर कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदासुद्धा एकदम बारीक कट करून घ्यायचा, लवकर परतला जातो. तर अशा प्रकारे कांदासुद्धा मी यामध्ये टाकून घेतला. कांदा एक मिनिटभर यामध्ये परतून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये कढीपत्ता, ताजा कढीपत्ता टाकायचा, त्यामुळे वास खूप छान येतो वरणामध्ये. कढीपत्ता टाकून घेतला. त्यानंतर एक मीडियम साईजचा टोमॅटोसुद्धा इथे कट करून घेतलेला आहे बारीक, तो सुद्धा यामध्ये टाकून घेतला. थोडंसं परतून झालं की यामध्ये मीठ टाकून घ्यायचं. टोमॅटो लवकर मऊ होतो. आता पुन्हा मिक्स करायचं. छान अशी खमंग फोडणी आपली इथे तयार झालेली आहे. अशा प्रकारे वरण तुम्ही बनवून बघा, कारण आलं, लसूण आणि मिरचीचं वाटण परतून जर यामध्ये खूपच छान वरणाची चव लागते. त्यानंतर आपला टोमॅटोसुद्धा छान परतला गेला, कांदा परतला. त्यानंतर इथे कांदा लसूण मसाला टाकला, लाल तिखट, गरम मसाला आणि हळद टाकून घेतलेली आहे. त्यानंतर सगळं मिक्स करून घेतलं आणि शिजवून घेतलेली डाळसुद्धा यामध्ये टाकून घेतली आणि छान असं वरण तयार करून घेतलेलं आहे. ह्या डाळीमध्ये मी एक ग्लासभर पाणी अगोदर टाकून घेतलेलं होतं. आवश्यकतेनुसार सुद्धा आपण यामध्ये पाणी टाकू शकतो. जास्त घट्ट वरण करायचं नाही. तर बघू शकता इथे वरणसुद्धा आपलं आता उकळून घ्यायचं आहे. आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं थोडंसं, अगोदर टाकलेलं आहे तर. आता मीडियम गॅसवरती आपला वरण हे उकळून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण बट्टीचं बघूयात. इथे बट्टीचे गोळेसुद्धा छान असे शिजलेले आहेत. यामध्ये चाकू घालून बघायचा, चाकू जर क्लीनवरती आला तर गोळे छान असे शिजलेले आहेत, मस्त वाफेवरती वाफाळलेले आहेत. तर थंड झाल्यावरती याला कट करून घ्यायचं. आता पोळपाट आहे, त्या पोळपाटावरतीच अशा प्रकारे दोन भाग करायचे. बघू शकता किती लेयर्स अशा आलेल्या आहेत आतमध्ये. कट करून बघूयात. तर एकदम छान अशा बट्ट्या आपल्या इथे तयार होणार आहेत. तर बघू शकता किती लेयर सुटलेल्या आहेत. तर अशाच प्रकारच्या सगळ्या कट करून घेऊयात. तुम्हाला कशा कट करायच्या, पातळ जर जास्त कुरकुरीत हव्या असतील त्यानुसार तुम्ही एकदम पातळ भाग केले तरी पण चालतील. तर मी एका बट्टीचे चार पाच भाग केलेले आहेत. तर अशा प्रकारे सगळ्याच बनवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर वरणसुद्धा आपलं छान असं उकळत आहे. एकदम मस्त असं चवीचं वरण तयार झालेलं आहे ते. चला तर मग आता लगेच बट्टी तळायला घेऊयात. कढाईमध्ये तेल टाकून घ्यायचं, तेल गरम होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत आपलं वरणसुद्धा इथे मस्त तयार झालेलं आहे. आता तेल गरम झालं की नाही यामध्ये थोडीशी बट्टीचा एक तुकडा टाकून बघायचा. तेल छान गरम झालं, सगळ्या बट्ट्या आपण यामध्ये तळून घेणार आहोत. फुल गॅस न करता मीडियम गॅसवरती सगळ्या बट्ट्या ज्या आहेत तळून घ्यायच्या आहेत. फुल गॅस केला तर वरून करपतील आणि आतमध्ये कच्च्या तशाच राहतील. मीडियममध्ये ठेवला तर छान अशा तळल्या जातील आणि एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत या बट्ट्या तयार होतात. यामध्ये सोड्याचा वापर अजिबात केलेला नाही, त्यामुळे बट्टी एकदम पौष्टिक अशी झालेली आहे. गव्हाच्या पिठाची आपली बट्टी इथे मस्त छान तळून तयार झालेली आहे. बघू शकता कलरसुद्धा छान आलेला आहे.
गोल्डन होईपर्यंत तळून घ्यायचा. तुम्हाला जर डार्क कलर हवा असेल तर यापेक्षा सुद्धा तुम्ही डार्क करू शकता. तर अशा प्रकारे आपली बट्टी ही इथे तळून तळून झालेली आहे. मी काढून घेतली. दुसरंसुद्धा यामध्ये टाकून तळून घेऊयात मीडियम गॅसवरती. एकदम छान अशा लेयर्स आलेल्या आहेत. एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत आपल्या बट्ट्या ज्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत. घडीची बट्टी नक्की एकदा बनवून बघा या सोप्या पद्धतीने. तर सगळं साहित्य आपल्या घरामध्येच अवेलेबल असतं, कुठे जायची गरज नाही. तर बघू शकता दुसऱ्यासुद्धा मी अशाच प्रकारे तळून घेतलेल्या आहेत. तर बघू शकता कशा वाटल्या तुम्हाला ह्या बट्ट्या, नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. एकदम छान अशा लेयर्स आलेल्या आहेत, खूप छान दिसत आहेत बट्ट्या आणि खायलासुद्धा तेवढ्याच टेस्टी आहेत. ह्या बट्ट्या ज्या आहेत त्या वरणासोबतसुद्धा खाऊ शकता आणि चहासोबतसुद्धा अप्रतिम लागतात. तुम्हाला आवाजावरून कळतच असेल की ती कुरकुरीत आणि खुसखुशीत या बट्ट्या झालेल्या आहेत. चला तर मग आता ताट वाढवायला घेऊयात. एका प्लेटमध्ये बट्टी घेतली, त्यामध्ये वरण घ्यायचं, एकदम गरम गरम आहे आणि यावरती तुपाची धार असेल तर काय बातच न्यारी. तर वरण तयार झालं, डाळबट्टी आपली दोन्ही तयार झालेलं आहे. तर बघू शकता मस्त असं वरण फोडणीचं आपलं तयार झालेलं आहे. चुरून घेतलेलं आहे मस्त बट्टी आणि वरण. यावरती तुपाची धार टाकून घ्यायची आणि मस्त फस्त करायचं. तर बघू शकता एकदम छान अशा लेयर्सयुक्त आपल्या बट्ट्या तयार झालेल्या आहेत. पूर्ण ताटामध्ये एका प्लेटमध्ये बट्टी, डाळ आणि लिंबू कांदा आणि खूप सारं तूप घेतलेलं आहे. गावरान तुपामध्ये बुडून ही बट्टी खूपच छान लागते किंवा चुरून त्यानंतर वरूनसुद्धा तुम्ही याची धार घेऊ शकता तुपाची. खूपच मस्त असं चविष्ट जेवण होतं. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, इतरांसोबतसुद्धा शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.